आज बारा डिसेंबर आहे आणि आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य काय आहे तुम्हाला माहिती आहे? नाही ना? तर आज देशातल्या दोन अशा दिग्गजांचा वाढदिवस आहे जे आपल्या क्षेत्रातले खरे बिग बॉस आहे. या दोघांना कसलीही तोड नाही. त्यापैकी एक आहे दाक्षिणात्य सुपरस्टार थलैवा Rajinikanth आणि दुसरे आहेत राजकारणातले खिलाडियो के खिलाडी Sharad Pawar. या दोघांशिवाय त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातलं कार्य पूर्ण होऊ शकत नाही, हेही तितकंच सत्य आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दोघांना ट्विटरवरून शुभेच्छा दिल्या. Rajinikanth आणि Sharad Pawar ही दोन नावं आज सोशल मीडियावर ट्रेंड करत असताना दिसली. देशभरातल्या दिग्गजांनी या दोघांवर शुभेच्छांचा वर्षाव केला. अनेकांनी प्रत्यक्ष भेटी घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. Rajinikanth आणि शरद पवारांचा वाढदिवस एकाच दिवशी म्हणजे बारा डिसेंबर रोजी. Sharad Pawar पंच्याऐंशी वर्षांचे झालेत तर Rajinikanth हे चौऱ्याहत्तर वर्षांचे झालेत. फक्त जन्मदिवस ही या दोघांमधला एकमेव कॉमन फॅक्टर नाही आहे. Sharad Pawar आणि Rajinikanth हे दोघंही महाराष्ट्राचे, मराठी मातीत जन्माला आलेले. या दोघांचंही आता वय झालंय, पण असं असलं तरी या दोघांनाही वयाची कोणतीही आडकाठी नाही. त्यांच्या चाहत्यांसाठी ते अजूनही तरुण आहेत. ते कधीही त्यांच्या चाहत्यांसाठी म्हातारे होऊच शकत नाहीत. एखाद्या तरुण अभिनेत्याला लाजवेल असे चित्रपट आजही Rajinikanth करताना दिसतात. त्यांना या वयामध्ये मिळणारं यशही अवाक करणारं असंच म्हणावं लागेल. त्यांचे स्टंट तर त्यांच्या चाहत्यांना आजही भुरळ घालतात. त्यामुळे Rajinikanth यांचं वय तसं मॅटर करत नाही. Rajinikanth हे त्यांच्या चाहत्यांसाठी देवच आहेत. देवाची जशी पूजा केली जाते तशीच पूजा दक्षिण भारतामध्ये Rajinikanth यांची देखील केली जाते. त्यांची मंदिरं देखील चाहत्यांनी उभारलेली आहेत. त्यावरून Rajinikanth यांचं स्थान काय आहे याची कल्पना सहजपणे येते. तीच गोष्ट शरद पवारांना देखील लागू होते. शरद पवारांनी आज पंच्याऐंशीव्या वर्षात पदार्पण केलंय, पण त्यांच्यातला उत्साह आणि काम करण्याची धमक ही विशीतल्या तरुणाप्रमाणे आजही दिसते. या वयामध्ये देखील ते थांबण्याच्या तयारीत नाहीयेत. संघर्ष करण्याची त्यांची जिद्द आजही ते उराशी बाळगून आहेत. Sharad Pawar हे राजकारणातलं असं एक मिश्रण आहे ज्याबाबत भल्या भल्यांना अंदाज लावता आलेला नाहीये. पवारांच्या मनात काय चाललेलं आहे आणि प्रत्यक्षात ते काय करणार आहेत याचा अंदाज आतापर्यंत कधीच कोणाला लागलेला नाहीये किंवा कोणाला अचूक हेरता देखील आलेला नाहीये. पवार जे बोलतात त्याच्या ते अगदी उलट करतात असा एक प्रघात त्यांच्याबाबत नेहमी सांगितला जातो. महाराष्ट्राचं राजकारण पवारांशिवाय पूर्ण होऊ शकत नाही.
देशातील सध्याच्या राजकारण्यांमध्ये या घडीला सगळ्यात अनुभवी नेता जर कोणी असेल तर ते Sharad Pawar हेच आहेत. देशातील राजकारणात कोणताही महत्त्वाचा निर्णय असो किंवा कोणताही पेच असो, अशा वेळेला सगळ्यात आधी जर कोणाची आठवण येत असेल तर ती व्यक्ती म्हणजे Sharad Pawar आहेत. एक नेता, एक अभिनेता, दोघंही महाराष्ट्रातले. या दोघांचे संबंध देशभरात सगळ्यांसोबत चांगले आहेत. वय झालं असलं तरी तरुणांना लाजवेल असं काम करण्याची धमक या दोघांमध्ये आजही आहे. दोघांनाही पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. शिवाय बाळासाहेब ठाकरे या दोघांचेही मित्र होते. Sharad Pawar आणि Rajinikanth या दोघांचं क्रिकेटवरचं प्रेम लपून राहिलेलं नाहीये. हा या दोघांमधील आणखी एक समान धागा म्हणावा लागेल. या दोघांवर प्रेम करणारा वर्गही मोठा आहे. काही झालं तरी ते या दोघांच्या मागे खंबीरपणे उभे राहतात. हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. एकाचं राजकारणातलं तर दुसऱ्याचं चित्रपटसृष्टीमधलं योगदान हे मोठं आणि निर्विवाद आहे. जसं महाराष्ट्रातील राजकारणाचा इतिहास शरद पवारांशिवाय पूर्ण होऊ शकत नाही, तसंच दाक्षिणात्य सिनेमाचा इतिहास देखील Rajinikanth यांच्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. या दोघांचंही त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामधलं स्थान हे अढळ आहे, हे कोणीच नाकारू शकत नाही. त्यामुळे या वयात नो टायर्ड नो रिटायर्ड असंच या दोघांबाबत म्हणावं लागेल. या दोघांना आमच्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कॉमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, आम्हाला सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.